काय किंमत?
17,000.
17,000. गाव कुठलं?
होळे होळे होळे.
कुठं आले ते?
पंढरपूर होळे.
पंढरपूर जवळ. पंढरपूर या घरचीच का? मग मसरा येते का? आल्या
आले आहे.
तुमचं झाले म्हणजे खांडच आहे काय तुमचं? मोबाईल नंबर सांगाय.
76 66 73 02 37.
76 66 73 02. त्यांच्याकडे खांड आहे कायम. रेड्या वगैरे, रेड रेड हाल्या म्हशी असते तेव्हा जातीवंत पंढरपुरी.
आज माघारी मला मेकअप दे जावा.
मोबाईल नंबर सांगाय पुन्हा एकदा.
76 66 73 02 37.
76 66 73 02 37. कायम रेड का असते ते? घेतली काय हो? घेतली काय?
नाही, चालू आहे व्यवहार.
व्यवहार चालू आहे बे. इकडे रेड्यांचे व्यवहार चालू आहे जरा हे बघू.
टिंगल करणार का घरच्या रेड्या आहेत.
भाई मोबाईल नंबर सांगेल. Mobile number.
70 28 64 59 58.
70 28 64 59 58.
घेतले.
नाही नाही घेतलं नाही. यांचा मोबाईल नंबर आहे. जातीच्या रेड्या आहेत त्या. कोणाला पाहिजे तर त्यांनी संपर्क करा. जोडीचं काय तर मालक 36 म्हणतात. 36,000 दोन्हीचं. दोन्ही रेड्या चांगल्या जातीवंत आहेत. मोठी फळका गाप जायच्या मापाला आहे. इकडे एक राहील या बघू हिचं काय म्हणतात, कुठं काय किती काय नाही तर व्यवहार चालू आहे. तुमची काय हो म्हैस? त्यांची आहे काय?
तुमचं काय रेट बाबा?
नाही बा, मी बी बघतोय. कोण आहे?
तुमचं काय?
दिले.
कितीला दिलो? 12,000ला. 12,000ला रेडी दिली. बरं का सोड ते सोड. तिथं कोण मालक नाही आहेत, त्यामुळे हे इथं सोडू. तुमची म्हैस काय?
करतो 5 मिनिटं.
हे हिचं पिल्लू. काय किंमत? 40,000. दूध 5 लिटर दिवसाचं. Mobile number 9049 487433. गाव सांगोलाच आहे. कुठलं गाव बाबा? कुठलं गाव? हा, कडलास. घेतली काय तुम्ही? विकत घेतली? विकायला आणले. तिला नवीन दाव दिसते हो, म्हणून म्हणलं. म्हणजे असं मुरकील लावली मस्त म्हणून म्हणलं हो.
नाही बोलला तुम्ही.
तुमची काय म्हैस? काय किंमत?
85.
85. दूध?
पहिल्यावर आहे.
पहिला आहे. दाताला?
दाताला सायदा.
सायदा. ते घरचीच रेडी आहे.
घरचे.
आई किती पिळत होती?
आईचे 10 लिटर पिळले.
म्हणजे 5 5. Mobile number?
9689 61 77 52.
9689 61 77 52. Final कितीला द्यायचे?
फायनल द्यायचे की 80 आलं तर.
80 आलं तर द्यायचे. गाव कुठलं म्हणलं?
चोपडी.
चोपडी वरची इकडं नाजर.
नाजर चोपडी. कुठे ह्याला पाठवायचं?
युट्यूबला.
युट्यूबला पाठवायचं.
हा.
नाव टाका सुरेश अप्पारी.
सुरेश व्यापारी. ती बी तुमचीच आहे काय?
हा, ही बी आपली आहे.
त्याची काय किंमत?
सांगतोय 70.
70. बरं या ती ही करून या, त्यांचं काय असेल ते. तिची बी 70 सांगतात.
एक रेडा आहे, रेड. रेड तुमचं काय नाही रे? तुमचं आहे का रेड? ही दोन काय किमती आहे? किंमत? हा, Mobile number, mobile number, mobile number तुमचा नसतोच वे. हा, द्या की तुमच्यापर्यंत संपर्क होऊ शकतोय ना त्यांचा?
हो हो, जवळच आहे की.
हा, मग सांगा त्यांचा नंबर. 9284646024. कुठलं गाव म्हणलं? करमाळा. मग घरचंच आहे ते, अशी मसर आहे ते का तुमच्यात? घर मसर. काय किंमत हो? 45. आबा, म्हैस तुमची काय?
तुम्ही असं कसं काय दिला पैसे?
तुमची काय म्हैस? काय किंमत? 55,000. किती येत आहे पहिल्यांदा? दाताला साय दाते. कुठलं गाव? कवठे मंकाळ. मोबाईल नंबर आहे काय? सांगा की. 75072 85375. दूध किती देईल तरी?
त्याच्याकडे पैसे होय, त्याच्याकडे धन कुठला दाखला त्याच्या.
6 ते 7 लिटर.